नमस्कार. star pravah वाहिनीवरील Laxmichya Paulanni मालिका आता रंजक वळणावर येऊन पोहोचली आहे. राहुलच्या साखरपुड्याच्या दिवशी कलाने चांदेकर कुटुंबासमोर राहुलचं सत्य उघड केलंय. अद्वैतच्या लग्नाच्या दिवशी नैना आणि राहुल ज्या हॉटेलमध्ये थांबले होते त्याचं फुटेज कलाने सगळ्यांना दाखवलं आहे. नैनाच्या प्रेग्नन्सीबद्दल खुलासा देखील तिने केलेला आहे. आता नैनाच्या प्रेग्नन्सीचे रिपोर्ट्स काढून ते खरे आहेत की नाही हेही चांदेकर कुटुंब पडताळणार आहे. नव्या promo मध्ये दाखवल्याप्रमाणे अद्वैत न लवकरच नैना आणि राहुलच्या लग्नाचा घाट घालणार असल्याचं दिसतंय. यात अद्वैत सगळ्यांना सांगतो, चूक आपली आहे, त्यामुळे आपल्यालाच ती निस्तरावी लागणार आहे. नैना प्रेग्नेंट आहे, त्यामुळे ही गोष्ट बाहेर कोणालाही कळण्याआधी आपल्याला राहुल आणि नैनाचं लग्न लावून द्यायला हवं. कला अद्वैतचे आभार मानत त्याला thanks मानते. Thanks एवढं सगळं घडवल्यावर सुद्धा फक्त तू माझ्यावर विश्वास ठेवलास, पण आता आपल्याला नैना ताईच्या आणि राहुलच्या लग्नाबद्दल बघायला हवं. अद्वैत आणि कलाचं बोलणं ऐकून अद्वैतची आई रजनी कलाला म्हणते, एक मिनिट, हा प्रश्न चांदेकरांचा आहे, त्यात तुला पडायची काहीही गरज नाही आहे. एकीकडे राहुलला आपल्या चुकीचा पश्चाताप झालेला दिसत नाहीये, तर कलाने राहुलचं सगळं सत्य चांदेकर कुटुंबासमोर आणलंय. आता तरी कलाची बाजू कोणी समजून घेईल का? राहुल आणि नैनाचं लग्न खरंच पार पडेल का? हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपल्या लाडक्या youtube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.